झाडांना लगडलेली फुलं, फळं, त्यावर होणारा पक्ष्यांचा किलबिलाट आपण पाहिला असेल, पण फुलांबरोबरच झाडांना पुस्तकं लगडल्याचं आपल्याला कोणी सांगितलं तर तुम्ही त्यावर कदाचित विश्वास ठेवणार नाही. नांदेडपासून एकोणावीस किलोमीटर अंतरावर असलेल्या मारतळा इथल्या जिल्हा परिषद शाळेच्या आवारात झाडाला चक्क पुस्तकं लगडली आहेत.
एका दिवशी मी वर्गामध्ये विद्यार्थ्यांना अध्यापन करत होतो आणि विद्यार्थी त्या अध्यापनामध्ये सहकार्य करत नव्हते. मग त्यावेळेस मला वाटलं की का सहकार्य करत नाहीत तुम्ही, मग आपण कुठे जायला पाहिजे. विद्यार्थ्यांनी सांगितलं, सर आपण झाडाखाली बसलो होतो, उन्हाळ्याचे दिवस होते आणि झाडाखाली बसण्याची संकल्पना मलाही आवडली. ठीक आहे गडे, चला वर्गाच्या बाहेर जाऊया, गरमी आहे, थोडंसं थंड वातावरण असेल. म्हणून मी गावच्या लगतच असलेल्या तळ्याच्या जवळ एक वडाचं जुनं झाड आहे खूप वर्षापूर्वीचं, त्या झाडाखाली बसलो. आणि झाडाखाली बसल्यानंतर नुसतं झाडाखाली बसायचं का आपण? नाही, मग काहीतरी अभ्यास केला पाहिजे. या दृष्टिकोनातून मग आम्ही काय केले, सुतळी घेतली, शाळेच्या वाचनालयातील पुस्तकं, जीवन शिक्षण आहे, किशोर आहे, एन बी टीची पुस्तकं आहेत, या सर्व पुस्तकांचं एक तोरण बनवलं विद्यार्थ्यांनीच आणि सुंदर असं दिसू लागलं. मलाही वाटलं अरे वृक्ष वाचनालय. आणि विद्यार्थ्यांनी ही संकल्पना माझ्यासमोर मांडली की सर, ज्या पद्धतीनं झाडाला फळे लागतात तसेच जर फळं, समजा इंग्रजीचं फळ लागलं, मराठीचं फळ लागलं, एखाद्या पुस्तकाचं फळ म्हणून लागलं तर किती छान वाटेल. मग ही संकल्पना मलाही आवडली.
अशा प्रकारे शाळेतील उपक्रमशील शिक्षक रवी ढगे यांच्या संकल्पनेतून वृक्ष वाचनालय या उपक्रमाला आकार आला. पुस्तके देण्याच्या त्यांनी केलेल्या आवाहनाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला.
केलं याला पुढे नेण्यासाठी या प्रशि या वृक्ष वाचनालयाला चौदा एप्रिल महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती होती आणि त्यावेळेस मी समाज माध्यमांवर आवाहन केलं होतं की या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वृक्ष वाचनालयाला आम्ही त्या दिवशी नाव नाव दिलं आहे. आणि त्या दिवशी मी समाज माध्यमांवर आवाहन केलं की आमच्या ह्या चिमुकल्यांना वाचण्यासाठी तुम्ही स्वइच्छेनं पुस्तकं देऊ शकता का? तर मला खरं सांगायला आनंद वाटेल, भरघोस प्रतिसाद असा वा समाज माध्यमांवर मला मिळाला. आदरणीय आमचे साहित्यिक राम वाघमारे सर असतील, विलास ढवळे सर असतील, मिलिंद व्यवहारे सर असतील किंवा फुलारी सर असतील, यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर पुस्तकांचे संच आम्हाला मिळाले आणि ते विद्यार्थ्यांना वाचनासाठी आम्ही दिले. आणि हे वाचताना विद्यार्थ्यांनाही आनंद झाला, विद्यार्थ्यांच्या ज्ञानाच्या कक्षा रुंदावल्या. विद्यार्थ्यांना चिकित्सक बनवण्यासाठी वाचन चळवळ पुढे नेणं गरजेचं आहे.
अभिमानास्पद बाब म्हणजे या उपक्रमाला ज्यांचं आयुष्यच वाचण्याची प्रेरणा देतं त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात आलंय. पालकांनीही या उपक्रमाचं भरभरून कौतुक केलंय.
ती काय आहे म्हणून मी पाहण्यासाठी आलो होतो. तर खरंच आल्यानंतर या ठिकाणी अतिशय मला चांगलं वाटलं. सर्व विद्यार्थी या ठिकाणी वाचत होते आणि नेहमी त्यांचा सराव असतो. जास्तीत जास्त पुस्तके ते या ठिकाणी वाचत आहेत. रवी ढगे सरांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. हे वाचनाचाच उपक्रम नाही तर अशा प्रकारचे अनेक उपक्रम सर आमच्या गावच्या शाळेमध्ये राबवतात आणि असे शिक्षक आम्हाला लाभावे असं एक पालक या नात्यानं वाटतं.
झाडांना लागलेल्या फळांवर पक्षी ज्याप्रमाणे तुटून पडतात त्याचप्रमाणे वृक्ष वाचनालयातील झाडांवर अडकवलेली विविध विषयाची पुस्तकं इथले विद्यार्थी रोज वाचतात.
आम्ही दर शनिवारी वेगवेगळ्या झाडाखाली वृक्ष वाचनालय करतो. वाचनालयामध्ये इंग्रजी, हिंदी, मराठी अशा वेगवेगळ्या पुस्तकांचा सहभाग आणि बडबड गीते असेच पुस्तकं वाचतो. आमच्या व आमच्या वृक्ष वाचनालयात इयत्ता सहावी, सातवी आणि पाचवी या तीन वर्गाचा सहभाग आहे. तसेच आम्हाला बघून दुसऱ्या पण वर्गांचा सहभाग या वृक्ष वाचनालयामध्ये होत आहे. आणि आम्ही जेव्हा शनिवारी वाचना वाचनालयाला बसतो तेव्हा दुसऱ्या दुसऱ्याही वर्गातले विद्यार्थी येऊन आमच्या वाचनालयासंग बसतात. आणि जसा पक्ष्यांचा झाडांवर किलबिलाट होतो तसा तसाच आम आम्ही झाडाखाली बसून आम्ही वाचना वाचनालयाचा किलबिलाट करतो. आणि आम्हाला वाचताना एवढा आनंद होतो की असं थंडगार वातावरणात पक्ष्यांचा किलबिलाट आणि आमच्या झाडांना पुस्तकांना फळांऐवजी पुस्तके लागली तर आमच्या शाळेत असं झालेलं आहे. आमच्या शाळेत झाडांना फळाऐवजी पुस्तके लागली आहेत, तेच आम्ही पुस्तके वाचतो आणि आम्हाला ते वाचताना खूप आनंद होतो.
मारतळा जिल्हा परिषद शाळेत सुरू केलेल्या या उपक्रमातून प्रेरणा घेऊन परिसरातील शाळांनी देखील ही वाचन चळवळ पुढे न्यावी असं आवाहन केंद्र प्रमुख पंडित ढगे यांनी केलं.
आणि या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वाचनाची भरपूर गोडी लागलेली आहे. अनेक पुस्तकाचं वाचन या ठिकाणी निसर्गाच्या सान्निध्यामध्ये विद्यार्थी करत आहेत आणि त्यामुळं विद्यार्थ्याची वाचन क्षमता अ अगदी विकसित झालेली आहे. असाच उपक्रम अनेक इतर शाळेने राबवला तर विद्यार्थ्याच्या विक वाचन क्षमतेमध्ये नक्कीच फरक पडतो किंवा वाचन क्षमता सुधारते असं मला वाटते.
जिल्हा परिषद शाळेनं सुरू केलेला हा वाचन उपक्रम विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी मैलाचा दगड ठरणार आहे. कुलदीप नंदुरकर, MaxMaharashtra.